कर्जमाफीबाबत निश्चित प्रकारे शेतकऱ्यांच्या भावना आहेत, शेतकऱ्यांची मागणी आहे आणि शेतकऱ्यांचं बरोबर आहे, कारण का शेतकरी अडचणीत या बाबतीमध्ये शेतकऱ्याला कुठेतरी हात दिला पाहिजे. या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
मामा, शेतकऱ्यांना जगणं अवघड झालं. योग्य वेळ नेमकी कधी येणार आहे मुख्यमंत्र्यांची, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची?
आता मी तुम्हाला सांगितलं, आता पहिले हे आपण मदत तर करू. खूप मोठा आज परिस्थिती वेगळी, आज विषय वेगळा आहे. आज आपण बांधावर जाऊन शेतकऱ्यांची अडचण, शेतकऱ्याचं झालेलं नुकसान पाहिलेलं आहे, त्यामुळे त्याला आपण पहिले आपण ती मदत करू. आणि या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो की लवकरात लवकर हा निर्णय ते तिघजण घेतील.
म्हणजे या
दिले मुख्यमंत्र्यांनी. दोघांची भेट एक प्रकारे यशस्वीरित्या झाली म्हणता येईल, कारण पंतप्रधान पॉझिटिव्ह आहेत मराठवाड्यांना मदत करण्यासाठी. अजून ऑफिशियली नाहीये, पण त्यांनी सीएमने असं सांगितलं की पंतप्रधान मदत म्हणजे केंद्र सरकार राज्य सरकारला मदत करेल. खूप मोठी मदतीची अपेक्षा आहे केंद्राकडून.
अपेक्षा तर 100% आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की खरंच आज राज्यातला शेतकरी खूप अडचणीत आहे. एकतर आपल्या सर्वांना माहित आहे कधी दुष्काळ पडतोय, कधी गारपीट होते आणि कधी अतिवृष्टी होते. आणि जो शेतामध्ये जो तो पीक घेतो त्या पिकाला बाजारभावाची हमी नाही. अनेक कारणामुळं आज हा शेतकरी अडचणीत असताना एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचं संकट या राज्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आपण पाहिलं की किती पाणी हे ज्या लोक जुनी लोक सांगतात इथं हजर आहेत की आमच्या आयुष्यामध्ये आम्ही इतकं कधी अतिवृष्टी एका दिवशी पाहिली नाही की हवामान बदलामुळे आपल्या सर्वांना माहिती आहे की पाऊस पडतोय, पण एकाच दिवशी वर्षाच्या सरासरी एवढा पाऊस पडल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान या राज्यामधले झालेलं आहे. आज जर राज्याचा जर आजचा जर हिशोब केला, आजचा जर विचार केला तर साधारणतः आज अखेर राज्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांचं 92 लाख एकराचं नुकसान हे माझ्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला सांगणार 92 लाखापैकी ह्या नुसत्या सप्टेंबर महिन्याचा जर विचार केला तर सप्टेंबर महिन्यामध्ये साधारणतः 53,38,000 एकर शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झाले. काही शेतकऱ्यांचं जमीन वाहून गेलेली आहे, काही आमचे पशुधन, आमची गुरंढोरं त्यांची वाहून गेलेली आहे, ती घरामध्ये पाणी गेलेलं आहे, घराची पडझड झालेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात असं आपण अशा अनेक गोष्टी सांगतात या अतिवृष्टीमुळं नुकसान झालेलं आहे. पण मी आपण मागे सांगितल्याप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री कालच दिल्लीला गेले होते. निश्चित प्रकारे शेवटी आम्ही पण सगळे शेतकऱ्यांचं हित जपणारे सरकार आहे, शेवटी शेतकऱ्यांच्या जीवावरती उभं राहिलेले सरकार आहे आणि शेतकऱ्यांसाठी काही करायची भूमिका या राज्य सरकारची असल्यामुळं निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये माझ्या शेतकरी बांधवाला एक चांगल्या प्रकारची मदत या राज्य सरकारच्या वतीनं दिली जाईल. साधारणतः आज आतापर्यंत झालेल्या पाठीमाग ज्यांचं ज्यांचं पंचनामे पूर्ण झालेत, नुकसान भरपाईचे जे अहवाल आलेत, साधारणतः 2250 कोटी रुपये आपण त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. आणि अजूनही पंचनाम्याचं, शेतीच्या पिकाच्या पंचनाम्याचं काम किंवा जे जे नुकसान झालंय त्या नुकसान भरपाईचं पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. महसूल विभाग आणि आमचा कृषी विभाग हे काम आणि ग्रामविकास सगळेच विभाग हे सगळे जे यामध्ये सहकार्य करतायत आणि निश्चित प्रकारे अहवाल प्राप्त होतात. माझ्या अडचणीत असणाऱ्या शेतकरी बांधवाला राज्य शासनाच्या वतीनं मदत दिली जाईल.
मामा सगळ्यांकडून
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह तुम्ही दौरे केले, मराठवाड्यातले दौरे केले.
योजनेचा GR आहे.
बार्शीमध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून कृषी मंत्र्यांकडनं काही आव्हान असेल?
मी निश्चित प्रकारे माझ्या शेतकरी बांधवांना आव्हान निश्चित करेल, कारण हे संकट नैसर्गिक संकट आहे, काही कुणामुळे झालेलं नाही. नैसर्गिक संकटाला आपल्याला सामोरच जावं लागेल आणि सामोर थोडा धीर धरावा लागेल. शेवटी आपल्या घरामध्ये आपली आई, वयोवृद्ध आई असेल, वडील असतील, आपली बायको असेल, आपला मुलगा असेल, मुलगी असेल, शेवटी ह्यांनी कुणाकडे बघून त्यांनी स्वतःचं जीवन पुढचं काटायचं. त्यामुळं हा विचार सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांनी मनात आणू नये. आपल्या पाठीमागं राज्य सरकार निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना मदत करेल. आपण धीर धरावा अशी मी माझ्या शेतकरी बांधवांना सर्वांना विनंती करतो.
मामा सगळे मामा मुख्यमंत्री मराठवाड्यात फिरतायत, धाराशिवमध्ये फिरतायत, मात्र धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय.
पंचनाम्याचे आदेश दिलेत, पण आता शेतकरी काय म्हणतात की पंचनामे 2 मिनिट अजिंक्य,
नवरात्रीच्या कार्यक्रमात धाराशिवचे जिल्हाधिकारी नाचतायत, एका बाजूला शेतकरी रडतायत आणि जिल्हाधिकारी नाचतानाचा व्हिडिओ समोर आला.
निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये आपण म्हणजे मी काय माहिती घेईल आणि माहिती घेऊन निश्चित प्रकारे ज्या काही गोष्टी शेवटी आज शेतकऱ्यांचं दुःख आहे, शेतकऱ्याच्या दुःखाच्या काळामध्ये अशा गोष्टी झाल्या नाहीत पाहिजे. आता ती गोष्ट जुने जो तो जुना व्हिडिओ आहे का नवीन व्हिडिओ आहे तो तपासला जाईल, तर ठीक आहे, तो तपासला जाईल.
कालचा व्हिडिओ आहे.
पंचनामे करायचे आदेश तुम्ही दिलेत, पण मराठवाड्यातून आता शेतकरी टाहो काय फोडतात, पंचनामे करायचे कसे? शेती वाहून गेली आहे, शेती सापडत नाहीये, माती वाहून गेली आहे, मग आता पंचनाम्याचं कसं? आणि जिओ टॅगिंग.
माती वाहून गेले तरी त्याला आपण नुकसान भरपाई देणार आहे. पिकाचं नुकसान झालं, पिकाचं जर हानी झाली असेल त्याचं आपण नाही करणार आहे. विहीर बुजली असेल, मोटर गेली असेल त्याला आपण नुकसान भरपाई देणार आहे. त्यामुळे मी माझी आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांना एकच विनंती करायची, बाबांनो हताश होऊ नका. शेवटी आयुष्य हे असलं हे संकट आहे, हे निसर्गाचं संकट आहे, ह्याला आपल्याला सगळ्यांना सामोरं हे जावंच लागेल आणि तुम्ही काळजी करू नका, हे राज्य सरकार तुमच्या पाठीमागं आहे.
राज्य सरकार दरवर्षी वेगवेगळ्या योजना आणतात, कृषी संदर्भात असू देत किंवा शेतकऱ्यांच्या संदर्भात. कृषी समृद्धी योजना जी आणली होती त्याचा GR निघाला, पण ती अजूनही धुळकात आहे. 2 महिने त्याच्यातनं उलटून गेलेत, मात्र अजूनही काही त्याच्या संपर्कात आलं नाहीये, त्याचं काहीच झालं नाही.
या बाबतीमध्ये मी कालच बैठक घेतलेली, येणाऱ्या काळामध्ये त्या बाबतीमध्ये तुम्हाला बदल दिसेल.
मामा, जे पंचनामे होत आहेत ते काही शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी आहेत की काही महसूल अधिकारी ॲग्रीस्टॅक आणि ई पीक पाहणी झाली आहे का याची नोंद करून घेतल्यानंतरच पंचनामे करायचे.
या बाबतीमध्ये कुठल्याही पीक पाणीची आट नाहीये.
एकीकडे सरकार
जिथं जिथं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या सर्व शेतकऱ्यांना मदत ही दिली जाईल. या बाबतीमध्ये माझं तलाठी असतील, तिथले कृषी अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, आज ते पण कदाचित माझी मुलाखत ऐकत असतील. मी सगळ्यांना सूचना करतो की या राज्यामध्ये अतिवृष्टीमध्ये झालेल्या सगळ्या शेतकऱ्यांचं, मी तर म्हणेल एखाद्याचं 1 गुंठा 5 गुंठे जरी नुकसान शेतीत झालं असेल त्या 5 गुंठ्याचा सुद्धा पंचनाम्यापासून तो व्यक्ती, तो लाभार्थी, तो शेतकरी वंचित राहिला नाही पाहिजे, ही काळजी आपण सर्वांनी घ्यावी. जर नुकसान भरपाईच्या पिकाच्या पंचनाम्यात जर कुणी टाळाटाळ केली, कुणी हलगर्जीपणा केला तर निश्चित प्रकारे शासनाला या बाबतीमध्ये वेगळा विचार करावा लागेल.
बाबत सध्या मागणी होते, ती होणार आहे का नाही काय?
कर्जमाफी बाबतीत निश्चित प्रकारे शेतकऱ्यांच्या भावना आहेत, शेतकऱ्यांची मागणी आहे आणि शेतकऱ्यांचं बरोबर आहे, कारण का शेतकरी अडचणीत या बाबतीमध्ये शेतकऱ्याला कुठेतरी हात दिला पाहिजे. या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
मामा, शेतकऱ्यांना जगणं अवघड झालं. योग्य वेळ नेमकी कधी येणार आहे मुख्यमंत्र्यांची, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची?
आता मी तुम्हाला सांगितलं, आता पहिले हे आपण मदत तर करू. खूप मोठा आज परिस्थिती वेगळी, आज विषय वेगळा आहे. आज आपण बांधावर जाऊन शेतकऱ्यांची अडचण, शेतकऱ्याचं झालेलं नुकसान पाहिलेलं आहे, त्यामुळे त्याला आपण पहिले आपण ती मदत करू. आणि या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो की लवकरात लवकर हा निर्णय ते तिघजण घेतील.
जे विमा आहे त्याचे निकष देखील बदलल्याची माहिती आहे, त्याच्या संदर्भात काय?
म्हणजे यापेक्षा वाईट वेळ येण्याचं राज्य सरकार वाट बघतंय का शेतकऱ्यांवर योग्य वेळेची?
कुठले
मामा, पीक विमाच्या
शेतकऱ्यांसाठी जे विमा असतात, पीक विमा असतात किंवा बाकीचे, त्याचे
ताई, आता नियम विम्याचा विषय नाही, आता शेतकऱ्याला मदतीचा विषय. आपण पहिली शेतकऱ्याला मदत करूया, शेतकऱ्याला परत उभा करूया, ही आता राज्य शासनाचं पहिलं पाऊल आहे.
मामा, हवामान बदलामुळे सगळं होतंय म्हणजे अचानक. त्या संबंधी 2014लाच काही तज्ज्ञांनी पत्र दिलं होतं शासनाला की याच्यावर काहीतरी पीक पद्धती बदलावी का काय, कारण सातत्याने होते मराठवाड्यात जो दुष्काळी पट्टा आहे नगर सोलापूर, तिकडे एवढी पाऊस कधी होत नाही आणि जे 50,000 क्षमता असलेली सीना नदी 2.25 लाखाची क्युसेक्सचा विसर्ग येतो म्हणलं पूर येणार, आपलं कुठेही कंट्रोल नाही, त्याच्यावर काही समिती नेमणार?
100% आपण खूप चांगला प्रश्न विचारला. आता खरं तर राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी यातनं कुठंतरी शिकलं पाहिजे. हा हवामान बदल होताना मगाशी मी म्हटल्याप्रमाणे पाऊस होतोय, पण वर्षाचा पाऊस एकाच दिवशी होतोय, अडचण त्यामुळे होती. आणि काय होतंय, आपल्याला माहिती आहे की नदीच्या कडेला अतिक्रमण किती झालीत, ओढ्याच्या कडेला अतिक्रमण किती झालीत. ठीक आहे, आपल्याला कोणाचं अतिक्रमण काढायचं किंवा त्याच्याबद्दल आपल्याला वाईट वाटायचे काय कारण नाही, परंतु आता सगळ्यांनी शिकून या, आता जी अतिवृष्टी झाली ह्यातनं आपण सर्व शेतकरी बांधवांनी किंवा सर्व समाज बांधवांनी शिकून घेतलं पाहिजे. आता आपल्याला काय गोष्टी केल्यानंतर आपल्यावरती हे संकट येणार नाही, त्यासाठी निश्चित प्रकारे राज्य सरकार येणाऱ्या आगामी काळामध्ये अशी संकट पुन्हा आमच्या शेतकऱ्यावरती किंवा आमच्या तिथल्या ग्रामस्थावरती येणार नाहीत आणि या दृष्टीने काय करणं गरजेचं आहे, जे करणं गरजेचं आहे ते भविष्यामध्ये केलं जाईल.
ही तात्पुरती
धन्यवाद.
केंद्राकडून काही मदत?
मदत मामा, ही तात्पुरती मदत.
मामा, तुम्ही स्वतः फॉलोअप घेणार आहात केंद्राकडून काही मदत?
केंद्राकडून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, हे नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब यांच्याशी ते बोलतायत आणि निश्चित प्रकारे शेवटी त्यांनी पण सगळी कदाचित दिल्लीच्या ह्यांनी सगळ्यांनी टीव्हीवरती आपलं जे विदारक मी अत्यंत ते संकट शेतकऱ्यांवरती काय आलं त्यांनी पण ते पाहिलं असेल आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना संपूर्ण माहिती दिली असेल. या बाबतीमध्ये लवकरच चांगला निर्णय शेतकरी घेतला जाईल.